तर मित्रांनो, आता जस्ट आपण ट्रेकिंगवर चालू केलं जायला, थोडी काचकोडीची वाट आहे पण आपण जाऊन वर पोचू. आणि जस्ट ह्याच्या साईडला एक आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळेल. तर हे बघा मित्रांनो, पाण्याचं टाकं एकदम असं हिरवगार पाणी शेवाळ येऊन साचलेत. पाण्याचा पण वास पण यायला लागलाय, त्यामुळं हे पाणी त्यासारखं नाही आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आशा करत आहो की तुम्ही चांगले असाल. तर मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसांनो नवीन ट्रेकसाठी आपण आलेलो आहे आणि आजचा आपला ट्रेक आहे bhivgad. आणि bhivgad हा तुम्हाला दाखवतो, हा आहे bhivgad. भिवगडला जाण्यासाठी गौरकामत या बेस विलेजपाशी आपल्याला यावं लागेल आणि तिथून आपली ट्रेकिंग चालू होईल.
सह्याद्रीमध्ये अनेक गड शिखरे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूपासून बचाव करण्यासाठी या सह्याद्रीचा उपयोग केला. पूर्वी घाटमार्गांच्या व व्यापारी मार्गाच्या संरक्षणासाठी व शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी तसे युद्धप्रसंगी लढण्यासाठी या सह्याद्रीत अनेक गड किल्ले बांधले आणि जिंकले सुद्धा. अशाच एका लष्करीदृष्ट्या किंवा टेहळणीसाठी महत्त्वाचा असलेला किल्ला bhivgad आणि याच किल्ल्याची आपण आज भटकंती करणार आहोत.
हनुमंतरायाचं मंदिर तुम्हाला असं इथं पाहायला मिळेल. इथून आपल्याला ट्रेक करत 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 वर जायचं आहे भिवगडपर्यंत. तर मित्रांनो, चला जाऊया आता डायरेक्ट वर भिवगडला. इथे तुम्हाला जाताना हनुमंतरायाचं मंदिर पाहायला मिळेल, म्हणजे एकदम छोटंसं आहे. ते पाहून आपण जाऊ आता डायरेक्ट वर. मला मंदिर दाखवतो.
तर मित्रांनो, कर्जत या स्टेशनपाशी तुम्हाला यावं लागेल. जर तुम्हाला ॲटो रिक्षा वगैरे तुम्हाला जर यायचं असेल, जर तुमच्याकडे स्वतःची व्हेकल नसेल तर तुम्ही कर्जत या स्टेशनपासून येऊन तिथून तुम्ही 150 ते 180 रुपयेपर्यंत रिक्षा करू शकता. ते डायरेक्ट तुम्हाला गौरकामत या गावी येऊन सोडतात. आणि तिथून जस्ट समोर आल्यावर इथं आपल्याला हनुमंतरायाचं इथं मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. हे मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असं मंदिर आहे. या मंदिरानंतर हे मंदिर आहे. याच्या जस्ट बाजूने हे एक पायवाडा आहे, हे आपल्याला डायरेक्ट घेऊन जाते गडावर. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत बरोबर 9 वाजून 8 मिनटं झालेत. आता आपल्याला इकडून जाऊन त्या दुसऱ्या गावात उतरायचं, म्हणजे गौरकामत या गावातून ट्रेकिंग चालू करणार आहे आणि वदप या गावात उतरणार आहे. म्हणजे जायची एक वाट आणि उतरण्याची एक वाट, अशा दोन वाट आहेत. म्हणजे जाऊन त्याच गावात मागं रिटर्न यायचं असं काय नाही, इथून जायचं आणि त्या गावात उतरायचं. तर मित्रांनो, जाऊ वर जाऊन पाण्याचं टाकं, तो एक गुफा आहे आणि कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत, ते आपण पायऱ्या पाहू आणि वदप या गावात उतरून रिटर्न घरी जाऊ. तर चला, हे बघा,
जैन.
दररोजप्रमाणे आपल्याला आपल्यासोबत आलेला आहे प्रवीण मित्र आणि आम्ही दोघं जाणार आहे गडावर. जास्त न टाइमपास करता जाऊ आपण डायरेक्ट आता गडावर, डायरेक्ट भेटू वर. तर मित्रांनो, आता जसं आपण ट्रेकिंग वर चालू केलं जायला, थोडी काचकोडीची वाट आहे पण आपण जाऊन वर पोहोचू. तर उन्हामुळे एकदम सुकून गेले सर्व. उन्हाचा इतका तडाखा लागतोय ना, नऊचं ऊन पण भाजायला लागलंय आणि आपण आलोय उन्हाचं ट्रेकिंग करायला. काय आता पर्याय नाही, जाऊया आता वर. एक 30 मिनटं आपल्याला बरोबर लागतात इथून वर गडापत्र जाण्यासाठी आणि आपण इझिली वर गडावर जाऊन पोचू. तर चला जाऊया वर. तो मंदिर आहे ना, तो मंदिराच्या जस्ट डोंगर आहे इथे, इथून तुम्ही इझिली वर येऊ शकता. कारण जागोजागी अशा वाटा फुटले, त्या वाटेने तुम्ही डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी जाऊन पोचू शकता. या गडावर येण्यासाठी तिन्ही ऋतूत कधी पण या, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, तिन्ही ऋतूत ह्या गडावर जाऊ शकतो. म्हणजे एकदम रिस्कीवाला नाही. आपण मागल्या वेळी चंदेरी गेलेला तो थोडा रिस्की होता, तसा हा किल्ला रिस्की नाही आहे. तर जाऊ वर. पाणी नसल्यामुळे समजा सुकून गेले आणि राहिले ती फक्त काटकं. काटकं म्हणजे काट्या. चला, अहो हो बघा चढतोय. हा आलाच हो, झालं. थोडंसं अंतर बाकी आहे, आपण जाऊन पोचू कातळात खोदलेल्या पायऱ्यांमध्ये. आणि इथे एक तुम्हाला या साईडला कोणाचं तरी, ह्या साईडला कोणाचं तरी, हे बघा हनुमानाचं मंदिर, आणि ह्या साईडला कोणाचं तरी गेस्ट हाऊस आहे. आणि पूर्ण अशा नारीच्या बागा आहेत, एकदम हरियाली. इथे थोडी हरियाली आहे, पण वर काय गेलं, वर डोंगराचं एकदम सुकून गेले. पावसाचा आता मंथ जवळ आलाय, त्यामुळे आता पाऊस हळूहळू पडेल, हरियाली पुन्हा पुन्हा वाढेल. तर जाऊया वर. बघा मला तुम्हाला वरून एखादा व्ह्यू दाखवतो. बघा मित्रांनो, हे बघा हनुमानाचं मंदिर, गेस्ट हाऊस कोणाचं तरी, नारळाच्या बागा, जस्ट अपोजिट एक टावर आणि गौर कामत गाव. तिथं आपल्याला महाराष्ट्र बँक दिसते बघा, सॉरी बँक ऑफ इंडिया आहे. त्या जस्ट साईडून तिथून एक वाट आल्या आणि समोरून पण एक वाट आहे. तिकडून पण तुम्ही इझिली ह्या रस्त्याने येऊ शकता आणि इथून पण इझिली तुम्ही असा पूर्ण येडा मारून मंदिरापाशी येऊ शकता. तर तुमच्यापाशी चॉईस आहे कुठून यायचं कुठून नाही. तर मित्रांनो जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्ये लवकर येण्याचा प्रयत्न करा, कारण ऊन इतकं लागतंय की तुम्ही उन्हानं पूर्ण डिहायड्रेट होऊन जाऊ शकता. तर जाऊया आता वर. आता जसं जसं आपण वर जाऊ तशी पाण्याचे टिप्प टिप्प गळत राहणार, एकदम घाम लय येणार, घाम बेकार. अच्छा गावात तो का मित्रांनो स्वराज्याचा भगवा आपल्याला फडकताना दिसतोय. तर जाऊ आता वर. तर मित्रांनो इतिहासात या गडाची फारशी नोंद नाही, पण बोरघाटा होणारे दर व्यापार यावर लक्ष ठेवण्यासाठी कदाचित या गडाची निर्मिती केली असावी. आणि हा गड कर्जत डोंगर रांगेत येतो. ह्यामध्ये ढाकबैरी, कोथळीगड, सॉरी, यामध्ये ढाकबैरी, कोथळीगड आणि हे bhivgad हे तीन गड येतात. आणि या पहिल्याच्या काळात या गडाचे नागठाणे असावे असे वाटते. तर मित्रांनो, आपण फायनली एकदम गडाच्या एकदम पायथ्याशी येऊन पोचलोय, म्हणजे एकदम पायऱ्यापाशी. त्या बघा, त्या सरळ पायऱ्या आपल्याला वर इकडे घेऊन जातात ध्वजपाशी. तर जाऊ, नंतर ऊन पण वाढायलंय, परत पूर्ण डिहायड्रेट झालो ना वाट लागेल. तसंच आपण चंदेरीगड हा सकाळी 8:30 वाजता चालू केलेला आणि एकदम गडाच्या आपण टॉपवर 12 वाजता जाऊन पोचलेलो. तर उन्हानं पूर्ण डिहायड्रेट झालो, पण गडाच्या खालच्या बाजूला पाण्याचं टाकं होतं, ते पण प्यायचं होतं, त्यामुळं पाणी पण आम्ही खालून, पाणी पण जे खालून आणलेलं ते पण संपलेलं. त्यामुळं तिथे एक पाण्याचं टाकं होतं, त्या टाक्यातलं पाणी आम्ही पिऊन पूर्ण हायड्रेटेड झालो आणि नंतर आलो घरी, कारण एनर्जी संपलेली, कारण 12 ऊन होतं आणि पाणी तर बाटलीत नव्हतं, पाणी तर संपलेलं. पाणी टाके भेटलं, पाणी प्यालो आणि परत पुन्हा त्याच जोशाने रिटर्न. तर मित्रांनो, हा बघा bhivgad, एकदम पायथ्याशी आपण येऊन पोचलो आणि जस्ट इथे एक पाटी लावून आहे bhivgad म्हणून, आणि जस्ट ह्याच्या साईडला एक आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळेल. तर हे बघा मित्रांनो, पाण्याचं टाकं एकदम असं हिरवगार पाणी शेवाळ येऊन साचलेत, पाण्याचा पण वास पण यायला लागलाय, त्यामुळं हे पाणी प्यासारखं नाही आहे. चला जाऊ वर. पण हे पावसाळ्यात ओव्हरलोड झालं पाणी, पाणी परत नवीन ह्यात पावसाचं पाणी नवीन भरलं की परत पिण्यासारखं पाणी आपलं होऊन जाईल. तर चला जाऊया आता वर. हा बघा, जस्ट टाक्याच्या साईडला कातात खोदलेल्या ह्या पायऱ्या, ह्या पायऱ्यांवरून आपल्याला जायचं वर. पण जस्ट थोड्या पायऱ्या कव्हर केल्या की आपल्याला इथे एक गुहा पाहायला मिळेल. ही गुहा आपण कव्हर करू, नंतर जाऊ वर गडावर. तर चला.
जसं आपण गडाच्या खालच्या बाजूनं पाण्याचं टाकं बघितल्यानंतर तेथून जरा समोर आल्यावर आपण येऊन पोचतो 10 फूट उंच असलेल्या गुफेजवळ आणि तेथे सहजासहजी जाता येत नाही. पूर्वी तेथे जाण्यासाठी एक लाकडी जिना असायचा असा संदर्भ मला मिळाला आहे.
ओके, तर मित्रांनो आपण चढून आलोय थोडं अंतर. हे पाण्याचं टाकं थोडं अंतर चढून आल्यावर ही लागली गुहा. ह्या गुहेत जाऊन पाहू काय काय आहे. ठीक आहे, थोडासा जरा रिस्की आहे, पण तुम्ही प्रॉपर असं पकडलं तर इझिली वर जाऊ शकता. हो. ठीक आहे मित्रांनो, आपण पोचलेलो आहे. तर इथे बघा मित्रांनो, तुम्हाला अशी एक गुहा पाहायला मिळेल. ह्या गुहामध्ये सध्या वटवाघळांचं राज्य आहे. एकदम असा खोलसर गुहा आहे, पण आपण फ्लॅश लावण्याचा प्रयत्न करू. एकदम किती खोल आहे हा वटवाघळ नसावी. आज शूट करताना वास एकदम घाण यायला लागला. आज उतरून नाही जाऊ शकत, कारण त्यांचं घाण वगैरे तिथे साठलंय, त्यामुळे एकदम घाण वास यायला आहे, त्यामुळे आपण आज जाऊ शकत नाही. पण जस्ट त्याच्या बाजूला आपल्याला एक मूर्ती पाहायला मिळेल. या मूर्तीवर ते ढाल घेतले हातात, तिकडे एक तलवार आहे आणि हा इकडे घोडा आहे. पण हे नक्की कशाचं शिल्प आहे तुम्ही कमेंटद्वारे मला सांगू शकता. ठीक आहे, ह्याच्या जस्ट साईडला एक गुफा आहे, ती गुफा पण आपण पाहू. हा बघा, इथं बोर्ड पण लावून आहे, दाखवतो. ही बघा, गुहा नावाचं लिहिलं आहे, गुहा नावाचं त्या बोर्डवर लिहिलं आहे. पण गुहा पण पाहू. इथं पण थोडं जरा पकड करायचं आहे, नाहीतर डायरेक्ट खाली खाली म्हणजे इतकं खाली नाही, पण तुम्हाला इजा होईल असं लागू शकतंय. ठीक आहे, प्रॉपर पकडा, नंतर दुसरा पाय समोर टाका. ठीक आहे, इथे पण आपल्याला छोटीशी गुफा पाहायला मिळेल, पण छोटीशी अशी गुफा, पण ह्यात पण वटवाघळं असावी का नसावी बघूया.
तर मला एकदम असं घाण आहे वटवाघळांची, पण इथे पहिल्या काळी पण इथे पहिल्या काळी या समोर प्रदेशावर लक्ष ठेवण्याच्या शाळेत या गुफाचा उपयोग करत असतील, नाहीतर इथं एक पाण्याचा टाका असेल, दोन्हीपैकी एक काहीतरी असणार आहे. पण सध्या इथे घाण साठून आहे. हे बघा, एकदम वटवाघळांची एकदम घाण साठून आहे, घाण वास यायला लागलाय. त्यामुळे आता आपला गुफा कव्हर झाला, पाण्याचं टाकं पण कव्हर झालं. आता डायरेक्ट वर जाऊ गडावर. तर चला, एकदम अशा 80 डिग्री अशा पायऱ्या पण तुम्ही इझिली वर जाऊ शकता या पायऱ्या म्हणून.
जसं आपण गुहा वगैरे पाहून आल्यावर आपल्याला 4 फूट रुंदीच्या कातळात खोदलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. पावसाच्या प्रवाहाने आज या पायऱ्या जवळजवळ नष्ट होत आहेत.
झाडं एकदम सुकून गेले.
आपण जसं पायऱ्या पार करून वर आल्यावर आपण जाऊन पोचतो एका तटबंदीजवळ.
जस्ट मित्रांनो आपण गुफा पार करून आलो की आपल्याला इथं पडक्या अवस्थेत असलेली तटबंदी पाहायला मिळेल. ही तर तटबंदी सध्या पडक्या अवस्थेत आहे. जस्ट तुम्ही इथून सरळ वर गेला, म्हणजे तटबंदीपासून सरळ वर गेला, राईट मारला की आपण जाऊन पोहोचू झेंड्यापाशी, डायरेक्ट तिथे जाऊ. तर चला, जस्ट इथं पण एक टाका आहे. तटबंदीच्या जस्ट वर आलो की आपल्याला इथे एक टाका पाहायला मिळेल. हे पण टाका आपण कव्हर करू. नंतर तिकडे काहीतरी आहे, तिथे पण एक टाका असणार पाण्याचा, तो पण करण्याचा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. कारण ऊन एवढं लागते खतरनाक, पूर्ण डिहायड्रेट होते. भुयारी टाका, हो एकदम पाणी हिरवं गार आहे. हे बघा, एकदम हिरवं गार आहे, मच्छा पण आहे त्या पाण्यात. त्यामुळं मला वाटतंय हे पाणी प्यासारखं असावं, पण सध्या आम्ही पाणी आणले, त्यामुळं पाण्याची एवढी आम्हाला भास वाटत नाही. ठीक आहे, जाऊया आता त्या झेंड्यापाशी जो आपण खालून बघितलेला, तेवढं मागे लागतं. तर इथं झेंडा लावला, हे बघा, हनुमानाचं मंदिर जे चालत चालत आलो वर, पाण्याचं टाकं, पडक्यावरती असली तटबंदी, हिरवगार पाण्याचं टाकं तिथं आहे. आणि इथं आपण एकदम पोहोचलो झेंड्यापाशी. तर मित्रांनो, आपण गडाच्या टोकावर येऊन आपण झेंडा वगैरे कवर केला. आता नंतर जाऊ त्या पाण्याच्या टाक्यामध्ये, भुयारी पाण्याचं टाकं. तिथनं समोर एक, तिथे खालच्या बाजूला काहीतरी आहे आणि ह्या बाजूला एक काहीतरी आहे. दोन्ही पण आपण कवर करण्याचा प्रयत्न करू. तर चला. तर मित्रांनो, आपल्याला फायनली इथं पण एक पाण्याचं टाकं पाहायला मिळते. तर जाऊन पाहू पाण्याच्या टाक्यामध्ये. हे बघा, इथं पण एक बोर्ड लावणार आहे, पण हे बोर्ड मुजले, पण आपण खाली उतरून बघू. हे पाण्याचं टाकं, आपण पाण्याच्या टाक्यामध्ये उतरून पाहू. पाण्याच्या टाकीमध्ये उतरताना पहिल्यांदा इकडे तिकडे बघा, साप वगैरे काय आहे का. मध्ये नंतर तुम्ही टाक्यात उतरण्याचा डिसिजन घ्या, नाहीतर पाण्याच्या टाक्यामध्ये उतरू नका. पाणी खराब झाल्यामुळे थोडं थोडं बेडकं आपल्याला पाहायला मिळतील. एका कोपऱ्यात असं पाण्याचं टाका आहे आणि त्या कोपऱ्यामध्ये पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये बेडकं आहेत छोटी छोटी. यामध्ये या टाकीमध्ये सध्या पाणी नाही आहे, पण थोडीशी काटकं आहेत, ते आपण क्लीन करण्याचा थोडा प्रयत्न करू. ही काटकं वगैरे साईडला टाकू. काय मित्रांनो, कारण ते लाकूड आहे ते पाण्यातच कुजून जाईल आणि परत त्या टाक्याचा वास येईल. आता आपण गडाच्या जाऊ अपोजिट साईडला, तिकडे पण एक काहीतरी आहे, ते पण कव्हर करू. चला.
कर्जत तालुक्यातील वदप व गौरकामत ह्या दोन गावाच्या पूर्वेला अगदी मधोमध एका डोंगरावर एक छोटेखानी किल्ला स्थित आहे. पूर्वी मावळात जाण्यासाठी येथून दोन व्यापारी मार्ग होते. एक जो ढाक किल्ल्यावर जाण्यासाठी वापर होतो तो म्हणजे ढाकबैरी व दुसरा खानशी मार्ग जो आज अस्तित्वात नाही. ह्यामुळेच या किल्ल्याची निर्मिती ही व्यापारी मार्गाच्या संरक्षणासाठी केली गेली असावी. हा किल्ला पाहिल्यावर तो लष्करी ठाणे असावे असं वाटतं.
चालत चालत असा जस्ट त्याच्या लेफ्ट साईडला एक छोटीशी वाट गेली, त्या वाटेने सर्व आपल्याला तिथे जे काय आहे ते आपण पाहून परत सरळवर गडावर जाऊ.
ठीक आहे मित्रांनो, इथं पण एक खोदीव टाका आहे, पण सध्या हे पाणी नाही यामध्ये. ठीक आहे, पण काटा काढून जाऊ परत वर. ठीक आहे, जाऊ वर आता. चला, पावसाळ्यात हा गड करायचा एकदम छान आहे. पावसाळ्यात हा गड तुम्ही एकदम कव्हर करू शकता, विदाऊट दम लागता तुम्ही इझिली गडावर येऊ शकता. कारण पावसाळ्यामध्ये ऊन नसते, वातावरण एकदम थंड असते, त्यामुळे तुम्हाला घाम येण्याची शक्यता एकदम कमी असते आणि दम पण कमी लागतो. तर पावसाळ्यामध्ये हा बघण्यासारखा असा गड आहे bhivgad. अरे याला सुकून आहे सर्व, अडकते अंगात.
भिवगडावर जायचे असल्यास मध्य रेल्वेच्या कर्जत स्टेशनच्या पूर्वेला 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या गौरकामत व वदप या दोन्ही गावातून रस्ता आहे.
ठीक आहे, आपण फायनली एकदम गडाच्या भूभागावर म्हणजे सप्पाई भागावर येऊन आपण पोहोचलो. या इथं आपल्याला पाण्याचं टाकं, तिकडे एक खराब वस्तू आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. पण इथे थोडंसं बोर्ड वगैरे लावून आहे, भिवगडाची माहिती वगैरे आपल्याला इथे पाहायला मिळते. पण सध्या हे म्हणजे खराब झालं आहे, यावरचे कलर वगैरे निघून गेले, त्यामुळे ही माहिती अपुरी आहे. आणि जस्ट झेंडा वगैरे आपल्याला पाहायला मिळेल. इथं पण एक सध्या बोर्ड लावून आहे, पण हा बोर्डचा पण कलर निघाला आहे, पण ह्यावर काही नाही आहे, आपण ह्यावर वाचू शकत नाही. ठीक आहे, इथं पण बघा छोटंसं पाण्याचं टाका आपल्याला पाहायला मिळेल आणि इथं पण छोटंसं पाण्याचं टाका पाहायला मिळेल. तर मित्रांनो, गडावर येताना आपला कचरा आपण सोबतच न्यावा, कारण अशा टाक्यामध्ये तुम्ही घाण करताय आणि हेच पाणी परत खराब होतंय नंतर. हे बघा किती आईस्क्रीमच्या पिशव्या वगैरे टाकून आहेत. हे सध्या खराब अवस्थेत असलेलं टाका आहे आणि त्यामध्ये तुम्ही घरातून काही वस्तू खायच्या घेऊन येत असाल तर त्या खाऊन झाल्यानंतर तुम्ही सोबतच ठेवा आणि घरात गेल्यानंतर त्याच्या तर तो कचऱ्यामध्ये टाका. इथं सह्याद्रीत येऊन गडावर घाण करणं हे बरोबर नाही वाटत. ठीक आहे मित्रांनो, जाऊ आता समोर. थोडासा आपला लास्ट पॅच राहिला आहे आणि तो कव्हर करून आपण उतरू डायरेक्ट त्या गावामध्ये. इथं पण एकदम खोल पाण्याचं टाका आहे, उतरण्याचा थोडा प्रयत्न करू.
दिसते.
तर मित्रांनो, ह्या पाण्या टाक्यामध्ये आपण उतरलोय आणि ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये पण प्लास्टिकच्या पिशव्या, ग्लास, वेपरच्या पुड्या, पोती, पत्रावळे दुरून हे टाकले. कशाला तुम्ही गडावर येऊन कचरा करू नका, सह्याद्रीमध्ये येऊन कचरा करू नका. नंतर प्राणी पक्ष्यांनी हा प्लास्टिकचा त्रास होऊ शकतोय. तर मित्रांनो, घरातून जो तुम्ही कचरा आणेल तो तुम्ही रिटर्न घरला न्या. ठीक आहे. या सध्या पाण्याचं टाका पण वाळून आहे, यात पाणी नाही. ठीक आहे. हे जास्त असं उंच आहे पाण्याचं टाकं, हे बघा 10 फूट तरी असेल बघा, पूर्ण 360 डिग्री. ठीक आहे. नंतर मित्रांनो, आपण पाण्याच्या टाकीतून वर आलोय, पण तुम्ही पाण्याच्या टाक्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नका, कारण परत तुम्हाला वर चढता येणार नाही. प्रॉपर इक्विपमेंट्स असल्याशिवाय कोणत्याही गड्ड्यामध्ये उतरण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. तर आता जाऊ आपण लास्ट टोका आणि तिथून डायरेक्ट उतरू खाली. शेणानं वगैरे सारवलं आहे, पण फायनली आपण मित्रांनो गडाच्या एकदम लास्टचं टोक आहे, लास्टचं जे टोक आहे त्या टोकापाशी आपण येऊन पोचलोय. ठीक आहे. तिथं ट्रेकर लोक आलेत, बघू चला ना, चला इथून खाली जायचं आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, त्या खाली उतरू आपण आणि जाऊन पोचू त्या खाली गावात. ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे मला सांगा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सह्याद्रीमध्ये नवीन कुठेतरी सह्याद्रीमध्ये नवीन किल्ल्यावर किंवा नवीन वॉटरफॉलवर. तर bye bye, see you.